दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
देवगड तालुक्यात मुसळधार अतिवृष्टी होत असताना जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या अखत्यारीतील कित्येक रस्त्याची धूप झाली आहे. प्रसंगी ते वाहून गेले आहेत. त्या रस्त्यांची डागडुजी तात्काळ गणेशोत्सवापूर्वी करण्यात यावी. त्याचबरोबर किंजवडे बाईतवाडी हा रस्ता ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर करण्यात आला, तो पूर्णतः वाहून गेला आहे. या रस्त्याला कार्यारंभ आदेश नसताना तो घाई गडबडीत पूर्ण केला गेला. त्या कामावर संबंधित कोणीही व्यक्ती हजर नव्हती आणि सद्यस्थितीत तो पूर्णपणे वाहून गेला असल्याने त्या कामाचे बिल अदा करण्यात येऊ नये, अशी मागणी राष्ट्रीय युवक काँग्रेस अध्यक्ष किरण टेंबुलकर यांनी देवगड पंचायत समिती गटविकास अधिकारी वृक्षाली यादव यांची भेट घेऊन केली आहे.
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा.
मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क nine zero two one eight four nine five two five, eight one zero eight four one six one five zero, seven five eight eight three six five eight seven two. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
आता नुकतीच आम्ही या ठिकाणी देवगड पंचायत समितीच्या बी डी ओ सन्माननीय यादव मॅडमची भेट घेतली की देव आता जो काही आठ दिवस तालुक्यात जिल्ह्यात जो काही मुसळधार पाऊस होतोय आणि त्या संदर्भात जे जिल्हा परिषदच्या अधिकारात येणारे रस्ते तालुक्यातील जे काही वाहून गेले आहेत त्यांची डागडुजी आता दोन दोन महिन्यावर गणेश चतुर्थीचा सण आलाय आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांची भेट घेऊन की दोन महिन्यात ते काही रस्ते वाहून गेले ते गणेश चतुर्थी पूर्वी पूर्वी दुरुस्त करा, जेणेकरून आपल्या कोकणातील जनतेला त्याचा कोणता त्रास होणार नाही. आणि अशी चर्चा करत असताना किंजवडे गावातील एक रस्ता या निवडणुकीच्या तोंडावर झाला आणि तो रस्ता वाहून गेला आणि ती संदर्भात चर्चा करत असताना धक्कादायक माहिती संबंधितांकडून आली की त्या रस्त्याची वर्क ऑर्डर नाही आहे. आणि वर्क ऑर्डर नसताना ज्यावेळी रस्त्याचं काम सुरू होतं त्यावेळी त्यांच्या डिपार्टमेंटचा माणूसही तिथे उपस्थित नव्हता आणि ही खरोखरच धक्कादायक माहिती आहे. त्यानंतर आम्ही संबंधित बी डी ओ मॅडमना सांगितलं की अशी जर काम होत असतील तर तुम्ही जातीनिशी लक्ष घालून त्या कामाची पुरेपूर माहिती घेऊन आम्हाला द्या. तर अशी जर काम होत असतील तर खरोखरच धक्कादायक आहे, कारण जर वर्क ऑर्डरशिवाय जर काम होत असतील आणि ती जर वाहून जात असतील तर ह्या याला जबाबदार कोण? आणि आमची मागणी आहे, जर ते काम तुमच्या तुमच्या डिपार्टमेंटला माहिती नसेल तर त्या कामावर भविष्यात त्या कामाचं बिल अदा करण्यात येऊ नये एवढी आम्ही त्यांना या ठिकाणी विनंती केलेली आहे.
या शिष्टमंडळात राष्ट्रीय काँग्रेस पदाधिकारी तालुका अध्यक्ष उमेश कुलकर्णी, सचिव सजाउद्दीन सोलकर, तुषार भाबल, विनायक म्हापसेकर उपस्थित होते. Number one Nirdhar news, Devgad.